नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईत मराठ्यांना सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी बेमुदत उपोषण आणि ध आंदोलनाचं शस्त्र पाजळणार आहे. पूर्वीही त्यांनी न नव्या मुंबईपर्यंत आपल्या समर्थकासह धडक मारली होती, पण येणारं हे प्रचंड मोठं मराठ्यांचं वादळ पाहून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी हे ति तिथंच थांबवलं तरच मुंबईत कोंडी होणार नाही हे ओळखून नवी मुंबईतील ए पी एम सीच्या मैदानावरच मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांना थांबवून ठेवलं. मग त्यांच्याशी चर्चा केली आणि जी आर काढतो असंही करत जी आर मसुदा त्यांच्यासमोर ठेवला. त्यामुळं मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी त्यावेळी आंदोलन मागं घेऊन परत फिरण्याचा निर्णय घेतला होता. परंतु त्यातही मराठ्यांचा विश्वासाला एकनाथ शिंदे सरकार पण खरं उतरलं नाही आणि मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून मिळ घ्यायचं मराठा आरक्षणचा प्रश्न तसाच रेंगाळत पडला. त्यामुळं आता आपण अगदी शेवटचं टोकाची लढाई लढणार आहोत असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं आहे. मनोज जरांगे पाटील जे दोन ते तीन वर्षापासून हे आंदोलन करतायत, त्यांच्या आंदोलनाचा आंदोलनाला च्या पाठीशी उभे राहणारा मराठा समाज प्रचंड असा आहे. त्यांना त्यांच्यावर विश्वास का बसला आहे, तर त्यांनी ज्यावेळेसपासून आरक्षणाचं आंदोलन सुरू केलं त्यावेळेसपासून <clears throat> राज्य शासनानं जो काही शिंदे समिती नेमली आहे ती की कुणबी नोंदी हुडकून काढण्यासाठी, पुरावे त्याचे मागचे पा पडताळणीसाठी त्या आधार त्याच्या आधारे जवळपास अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी ह्या सापडल्या आहेत आणि त्यापैकी अनेकांना कुणबी सर्टिफिकेट पण मिळाली असून बरेच मराठा तरुण आता शासकीय नोकरीत पण आपणाला दिसून येत आहेत. यामुळं साहजिकच मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ज्या तडफेनं, ज्या निष्ठेनं आणि कोणा कुठल्याही आमिषापुढं बळी न पडता आंदोलन करतायत त्यावर सकल मराठा समाजाचा प्रचंड असा विश्वास आहे. त्यामुळंच एकोणतीस ऑगस्टला मुंबईत धडक जी मनोज जरांगे पाटील यांचं सगळं हे जा लवाजमा जाईल त्यावेळेस मुंबईत प्रचंड अशी गर्दी मराठा समाजाची तिथं दिसून येईल आणि त्यामुळं मुंबईत मूळ मुंबईकरांना बाहेर कुठं पडता येईल की नाही हा प्रश्न त्या दिवशीचा त्या काळातला असणार आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सव्वीस किंवा सत्तावीस ऑगस्टलाच अंतरवली सराटीवरून मुंबईकडे प्रयाण करणार आहे. ते छ अंतरवली, छत्रपती संभाजीनगर तसंच पुढं सं हे करून ते जुन्नर <clears throat> तेथील शिवनेरी किल्ल्यावर दर्शन घेऊन मुंबईकडे जाणार आहे. पूर्वी ते <clears throat> आ आळेफाट्याहून मा तो जो घाट आहे त्या घाटातून कल्याण मुंबई असं गाठायचं त्या त्यांचा हे होता, परंतु तो जो घाट आहे तो अरुंद घाट आहे आणि त्या घाटात काही अडीअडचणी आल्या तर ते लवकर काही ते तिथून मार्ग निघणार नाही हे लक्षात घेऊन मग आता त्यांनी त्यांचा मार्ग बदलला बदलण्याचा निर्णय घेतला आहे. ते शिवनेरीहून चाकण, चाकणहून तळेगाव, तळेगावहून लोणावळा, लोणावळाहून पनवेल, नवी मुंबई, मुंबई असं त्यांचं प रॅली असं त्या दिवशी मुंबईत पोहोचण्याची रॅली असणार आहे. आप मराठा संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील यांनी हे सध्या जे गाव जिल्ह्या जिल्ह्यात भेटीगाठी घेत फिरत आहेत आणि त्यांना जो प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे यावरून त्यांनी लाख प्रचंड असा मरा माझा मराठा समाज मुंबईत महाराष्ट्र सरकारला दिसणार आहे असं आत्मविश्वासाने ते सांगत आहे. धाराशिव जिल्ह्यात रामलिंग अभयारण्याच्या शंभर किलोमीटर त्रिज्यी किलोमीटर वर्ग किलोमीटर त्रिज्येच्या क्षेत्रात हिंस्त्र श्वापदं फिरतायत हे दिसून येत आहे आणि त्यांचं दर आठवड्याला कुठं ना कुठं त्यांनी <clears throat> पाळीव प्राणी किंवा मोकाट प्राण्यांवर हल्ला केल्याचं, त्यांचा फडशा पाडल्याच्या वृत्त येत आहे. मात्र त्यांचा माग काढणं, नेमकं हा ते हिंस्त्र प्राणी कोण आहे कोण कोण आहे हे समजून घेणं आणि त्याची माहिती <clears throat> त्या परिसरातील लोकांना देणं हे काम वन विभागाला सध्या तरी शक्य होत असल्याचं दिसत नाही. हे परवा सिंदफळ सिंदफळ जवळच्या काही गावात आणि सावरगाव काठी येथे डॉक्टर काझी यांच्या शेतातील गोठ्यावर सहा पाळी सहा कुत्र्यांची पिलं आणि एक वाघार यांना ज्या हिंस्त्र श्वापदानं जखमी केलं तर तो बिबट्या होता की वाघ होता, मग वाघ वाघ म्हणजे साडू होता की दुसरा अजून एक एखादा वाघ आहे, ह्याचे अजून खुलासा वन खात्याला करता आलेला नाही. वन खात्याची एक जवळपास एक डझन लोक कर्मचारी असलेली टीम सावरगाव काटी, सिंदफळ, अमृतवाडी या पट्ट्यात हिंस्त्र प्राण्याचा शोध घेण्याचं काम गेल्या चार दिवसापासून करत आहे. पण तो हिंस्त्र प्राणी कोणता आहे, बिबट्या आहे की वाघ आहे, ह्याचं त्यांना अजून माहिती मिळू शकलेली नाही आणि प्रत्यक्ष त्यांना त्यांच्या डोळ्याला तो हिंस्त्र प्राणी दिसलेला पण नाही, ही मात्र नाही आहे. डॉक्टर काजी यांच्या गोठ्यावर गेल्या रविवारी या हिंस्त्र श्वापदानं जाऊन हल्ला केलेला होता. यावरून आता वन विभागाचं काम त्या विभाग परिसरात जाऊन तेथील लोकांत जी दहशत निर्माण झाली आहे ती दहशत कमी करण्याचं आहे. सध्या तर सतत गेल्या का एक सप्ताहभर सतत पाऊस पडत आहे, त्यामुळं हा हिंस्त्र श्वापद पण एकूण एकाच जागी थांबेल असं नाही आणि त्याला तो तोही मानवासारखाच पावसापासून बचावासाठी कुठंतरी आसरा हुडकत अस फिरत राहील आणि सतत घेत आसरा घेतलेली जागा बदलत पण राहणार आहे. आणि याकडं आता वन विभागाला जातीनं लक्ष द्यावं लागणार आहे. तसं जर केलं तरच या परिसरातील शेतकरी, सामान्य माणसाच्या मनावर जे हिंस्त्र श्वापदाची दहशत आहे ती कमी होण्यास मदत होणार आहे, एवढं नक्की. धाराशिव जिल्ह्यात गेल्या सात दिवसापासून संपूर्ण जिल्हाभर पावसाचा जोर कायमच आहे. सर्वत्र <clears throat> अगदी अतिवृष्टीचं झाल्याची स्थिती आहे आणि या सततच्या पावसामुळं दा जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्या, ओढे, नाले यांना पूर आल्याचं पूर पूर आले होते, येत आहेत आणि पुढं दोन तीन पाऊस असाच चालू राहिला तर पुढं पण येत राहतील एवढं नक्की. आणि त्यामुळं मग ह्या पाणी जिथून वाहतं आहे ते पात्र सोडून पात्राच्या पेक्षा जास्त पाणी त्यातून वाहत असल्यामुळं साहजिकच पात्र सोडून वाहत आहे आणि ते थेट शिरतं आहे ते नजीक असलेल्या शेतकऱ्यांच्या ख पिकात आणि पिकात पण अगदी गुडघा गुडघाभर पाणी साचल्याचे दृश्य अनेक ठिकाणी पाहावयास मिळत आहे. जिल्ह्यातील <clears throat> Terna आणि तेरणा निम्न प्रकल्प, चांदणी, संगमेश्वर, खासापुरी हे तर पूर्ण भरून ओसंडून वाहत आहे. जिल्ह्याच्या सीमेवर असणारा मांजरा धरण पण जवळपास भरल्यात जमा आहे आणि तिथून पण विसर्ग सुरू आहे. आणि जिल्ह्यात तसा जिल्ह्याच्या दृष्टीनं ही असणारा सीना कोळेगाव प्रकल्प पण सतत पडणाऱ्या पावसामुळं लवकरच शंभर टक्के पूर्ण भरेल असं जलसंपदा विभागाचा अंदाज आहे. हा पडणा पडलेला पाऊस आणि साठलेलं पाणी शेतकऱ्याच्या दृष्टीनं वरदान असलं तरी सध्या तो जसा सलग झोडपून काढत आहे त्यामुळं ते शेतकऱ्यांसाठी नुकसानकारक पण ठरत आहे. आता जे देवाजीच्या मनात तिथे कुणाची चालेना अशी परिस्थिती सध्या आहे. आपण येथेच थांबूया. आपण सर्वजण आपल्यांना हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मन मोकळेपणाने आपल्या कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.